Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
शकता. जर एखाद्या विद्यार्थ्याच्या नावासमोर choice not available अशा पद्धतीने आला असेल, एक मिनिट, मी तुम्हाला या लिस्टमध्ये दाखवतो. तर आपण थोडंसं खाली स्क्रोल करू. हा, तर या ठिकाणी आपण हा विद्यार्थी पाहू शकतो. या विद्यार्थ्याचा जो सिरियल नंबर आहे तो आहे 3625. या ठिकाणी विद्यार्थ्याची all India rank, roll number तसेच जो काही सीईटीचा फॉर्म नंबर तो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तसेच या ठिकाणी तुम्हाला विद्यार्थ्याचं नाव दिसेल, विद्यार्थ्याची कॅटेगरी आणि नावासमोर choice not available अशा प्रकारे आलेला आहे. Choice not available याचा अर्थ असा होतो की या विद्यार्थ्याला कोणतंही कॉलेज मिळालेलं नाही. विद्यार्थ्याने मोजक्या कॉलेजचे प्रेफरन्स दिलेले असतील किंवा विद्यार्थ्याला जे कॉलेज पाहिजे आहे अशाच कॉलेजची निवड विद्यार्थ्यानं केलेली असेल. जर त्या कॉलेजचा कट ऑफ थोडासा हायर साईडला गेला व तुम्हाला कोणतंच कॉलेज मिळालं नाही तर तुमच्या नावासमोर choice not available अशा प्रकारे येतं. तर याची फारशी काही काळजी करण्याची गरज नसते, कारण पुढील राऊंडमध्ये तुम्ही भाग घेऊन अधिक कॉलेजेसचे प्रेफरन्स देऊ शकता व तुमच्या मार्कनुसार जे काही तुम्हाला कॉलेज अलॉट होऊ शकतं ते कॉलेज तुम्हाला दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडपर्यंत मिळून जातं. त्यामुळे या वर्षी ज्याही विद्यार्थ्यांना फर्स्ट राऊंडमध्ये नावासमोर choice not available अशा पद्धतीने येणार आहे त्या विद्यार्थ्यांनी काळजी करू नका. तुम्ही राऊंड 2, राऊंड 3 किंवा स्ट्रे वॅकन्सी राऊंडपर्यंत प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेऊ शकता. जर तुमचे मार्क योग्य असतील, SML व्यवस्थित आलेला असेल व तुम्ही जे कॉलेज टाकत आहात त्यांचा कट ऑफ जर तुमच्या मार्कनुसार बसत असेल तर तुम्हाला देखील अशा प्रकारे तुमच्या नावासमोर एखादं कॉलेज मिळालेलं दिसेल. या अनुषंगाने जर तुमचे आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तुर्तास जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक नक्की लाईक करा. तसेच येणाऱ्या सर्व महत्त्वपूर्ण अपडेटसाठी balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.